नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही आहे मकर संक्रांतीची दिवशी सकाळ आणि इथं माझं चाललंय पुरणपोळी बनवायचं. मकर संक्रांतीच्या दिवशी खूप गडबड असते, सगळं लवकर पटापट आवरावं लागतं, कारण जर उशीर झाला तर मंदिरात खूप गर्दी होते आणि खूप वेळ उभं राहावं लागतं लाईनला. त्यामुळे सर्व पटापट आवरायचं चाललंय माझं. तुमची मकर संक्रांत कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं चाललंय पटपट पटपट आवरायचं. आज खूप काम आहे, स्वयंपाक बनवायचा, त्यानंतर भांडे घासायचे, कपडे धुवायचे, फरशी पुसायची, आवरायचं आणि नंतर देवाला जायचं. नंतर आल्यानंतर आजच मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे, त्याची तयारी करायची येऊन. देवाला जाऊन येईपर्यंत आज उपवास असतो, मी काही खाल्लेलं नाही सकाळपासून. चला मी इथं पुरणपोळी बनवून दाखवते तुम्हाला कशी बनवते मी पुरणपोळी. पाहूया आपली पुरणपोळी फुगते का. बघा कशी टम्म फुगली आहे आपली पोळी. चला मी सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेते. इकडे आपला स्वयंपाक तयार झालाय. आमटी, भात, गुळवणी, आता भजी आणि कुरडई तळायचे. स्वयंपाक आवरून मी तयार झाली.